नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. लाडक्या बहिणींनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला भरभरून आशीर्वाद द्यावे असे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आणि डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांना राखी बांधण्यासाठी लाडक्या बहिणींनी आज गर्दी केली होती. यावेळी आमदार मोरे यांनी
यावेळी आमदार मोरे यांनी येणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका, महापालिका असेल या सर्व लक्षात ठेवून महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर असंच प्रेम दाखवून बहिणींनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला भरभरून आशीर्वाद द्यावे अशी विनंती केली आहे. लाडक्या बहिणींचे आशीर्वाद मागत सांगितले की विधानसभेसारखे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला भरभरून आशीर्वाद द्यावे अशी मागणी शिवसेने कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी लाडक्या बहिणींकडे केले आहे.
सर्व बहिणींना
लाडक्या बहिणींना काय तुम्ही आव्हान?
लाडक्या बहिणींना मी शुभेच्छा देतो की असंच आमच्या महाराष्ट्रावर जसं गेल्या या आलेल्या विधानसभा इलेक्शनला तुम्ही भरभरून भरभरून लाडक्या बहिणींनी आम्हाला सहकार्य केले, त्याचप्रमाणे येणाऱ्या या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल आणि या सर्व लक्षात ठेवून या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या <clears throat> महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्यावर असंच बहिणीने प्रेम दाखवून आणि या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे इलेक्शन आहेत त्याच्यावर भरभरून भरभरून आशीर्वाद द्यावा अशी मी बहिणींना मागणीच करतो आणि त्यांना आशीर्वाद द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.